गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती.
शंकरा, हप्ते चालू आहेत का?
चालू आहेत की.
हप्ते पण चालू आहेत.
जोरात चालू आहेत.
चरस, आपू, गांजा, ब्राऊन शुगर आणि पण हप्ते पण, आणि ते धंदे चालू आहेत. आजपासून सूत्र हातात घेतली, ह्यांचं सत्र संपवणार मी.
घ्या की मग साहेब.
त्यासाठी तर चार्ज घेतलाय मी इथला.
मी आहे ना तुम्हाला खबर द्यायला.
कळलं का? ज्या ज्या मी ऑर्डर देईल त्या फॉलो झाल्या पाहिजेत आणि 15 दिवसामध्ये छडा लावला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा. कारण नको आहेत मला, आपण कारण बनायचं त्यांचं.
चालते की साहेब.
कळलं?
साहेब ना ना, आणि ते बादशाबाई काय जोरात चाललंय. आणि ते फॉरेनची बाई नाही का?
म्हणजे विदेशी लोक पण ह्यात सामील आहेत.
हा, ते फॉरेनची बाई एकच काय त्यांनी तिघांची सांगड घातली.
हे बघा, आता मला कारण नको आहेत आणि मला सगळे परिणाम पाहिजेत आणि सगळ्यांची वाट लावलीच पाहिजे आपण.
हा.
ठीक आहे, उद्यापासून सुरू मोहीम.
ठीक आहे. मोहीम सर, तुम्हाला खबरीने खबरी देतो, एक नाही एक. तुम्ही अजिबात घाबरू नका फक्त.
शंकरा, ते झेड कंपनी कोणाची? कारण त्या झेड कंपनीमध्येच ब्राऊन शुगर सप्लाय होतोय आणि तो छडा लागलाच पाहिजे. उद्यापासून ह्यांना जेवण खावण राहणं सगळं बंद सगळ्यांचं. कमान.
ओ बादशाह बाय. हॅलो, नमस्ते बादशाह बाय. येस येस, तुमचे प्रोडक्ट आम्हाला मिळाले. Yes, your company the best. Yes yes yes, तुमचे पेमेंट तुम्हाला वेळेवर केलं जाईल. या, thank you.
जय हिंद. हां बोला मंत्री महोदय. काय? हे बघा मंत्री महोदय साहेब, तुम्ही जे काय बोलता ते माझ्या लक्षात येते खरं, पण तुम्हाला माहिती आहे का नक्की काय आहे ते? हां, अहो साहेब, खूप मोठं रेकॉर्ड आहे ते आणि मी कोणालाही पाठीशी घालणार नाही. एक लक्षात ठेवा, हा प्रश्न देशाचा आहे.
नाही नाही नाही, खूप लोक देशदुडे लागलेत सर. सॉरी, तुमचा रिस्पेक्ट करतो मी, पण मी कोणाला सोडणार नाही. मंत्री महोदय, मी कदापि खपून घेणार नाही की माझ्या देशातली पिढी बर्बाद होताना. हे पहा, तुम्हाला जी कारवाई करायची करू शकता, पण मी थांबणार नाही. माझी बदली केली तर चालेल, पण मी मात्र ह्याचा छडा लावणारच, लावणार म्हणजे लावणारच. पण मी एकाला सुद्धा सोडणार नाही, तो कोणी असो. अगं ऐकलंस का?
बोला ना.
माझी बॅग भरून ठेव.
का?
कदाचित आपल्याला इथून सुद्धा हलावं लागेल. येतोच मी. का रे, काय करतो माझं इथं?
साहब साहब, वो नाना को किसी ने टपका दिया, मेरे को बचाओ साहब.
नाना को टपका दिया? अच्छा हो गया साला, मुझे तेरी भी तलाश थी. अच्छा हो गया तू मुझे मिल गया. अभी तेरी ऐसी खातिरदारी करता ना मैं.
अरे साहब, मैंने क्या किया?
चल.
अरे साहब, अरे साहब, अरे साहब, चल, मैंने क्या किया?
हा जय हिंद. हा बोलतोय ना. हा हो का? कन्फर्म? मग या लवकर पडदेशी, थांबलो मी झाडीपाशी. या.
जय हिंद सर.
येस, जय हिंद. बोल.
खबर होते.
काय आणलीस खबर?
सर, तुम्हाला माहिती आहे का, ते झेड कंपनी आहे का, ती झेले आणायला नावावर आहे. आता आपल्याला त्या झेले आणायला ताब्यात घ्यावं लागेल.
येस, झेड फॉर झेले अण्णा. अटॅक झेले अण्णा. Guys, let's go.
बादशाह भाई से? अरे क्या सलाम, साले पुलिस का खबरी बनता है. हाँ?
नहीं बादशाह भाई, मैंने नहीं किया खबर.
बादशाह भाई के बारे में पुलिस को बताता है?
मैंने नहीं दिया खबर, मैं खबरी नहीं है.
हाँ? रुक, अभी मैं तेरे को देखता हूँ. हाँ?
नहीं है, मैं आपका आदमी हूँ.
मेरे को सब पता चल गया है, समझे?
नहीं, मैं आपका आदमी हूँ.
Z, Z company. Z म्हणजे झेले, पण अण्णा का आप्पा?
सब आप मेरे को इधर किधर लेके आए?
बादशाह भाई, आप पहले बादशाह थे, बादशाह है और बादशाह रहेंगे।
हाँ। हाँ, सही बात।
चलो चलो, तुमको आजाद किया मैंने। <laughs> ऐसा ही होता है।
सच साहब, सच सच सच, बहुत बहुत मेहरबानी होगी आप।
<laughs> जाओ, मुक्त कर दिया, बाकी सबको लटका दिया। जाओ जाओ यार, एंजॉय करो। इसके माँ का भैंचोत, इले इले भैंचोत, इले गांडो भैंचोत, इले इले तुझे मुक्त कर दिया। मर भैंचोत, भैंचोत मर भैंचोत, तेरे को आजाद कर दिया। महामुनी सर,
सर, आपलं एवढं काम करून टाका तेवढं.
महामुनी साहेब, तुमचं काम झालेलं आहे, 100% झालेलं आहे, काही काळजी करू नका.
धन्यवाद.
जावा तुम्ही.
साहेब, आपल्या कामाचं पण बघा.
<laughs> अहो, तुमच्याकडं स्पेशल लक्ष आमचं.
अगं तुझ्यामुळे तर माझ्या घराचं वाटोळं झालं या.
अगं मी सांगते का तुझ्या दारात जायला मी?
अगं तुझ्या कुत्र्याला दाप आधी, तुझ्या कुत्र्याला, कळलं का?
अगं तुझा कुत्रा बघ, तुझा कुत्रा बघ, तुझा कुत्रा बघ,
तुझ्या कुत्र्याला दाप सांगायला लागली तू. हा हा, तुझा कुत्रा बघ आधी.
काय चाललंय हा गोंधळ इथं?
तुझा कुत्रा बघ.
ओ सोनू मॅडम, काय चाललंय?
साहेब, मी काय ह्याच्या दारात कुत्रा जा म्हणते का?
हा,
ह्या भांडतायत मला.
अच्छा, तुमचं कुत्रा यांच्या दारात जाते का?
हा, मी पाठवते का त्याला?
अगं एक टवळे, मी काय कुत्र्याला बोलते जा म्हणून तुझ्या दारात.
ए गबस झाला. अरे तू बरं गबस, काय लावलं तुम्ही? आणि तुमचं कुत्रं जर जात असेल ना तर हागीच लावा. आणि तू मला आज ह्या कुत्रा मात्राचे भांडण, माझ्याकडे भरपूर काम आहेत, कळलं का? लावा तुमच्या घरी, नालायक साले, हरामखोर. हे बघा मॅडम, हे कुत्र्याची भांडणं आहेत ना, मी गाडी पाठवतो आणि तो प्रश्न सॉल्व्ह करतो, पण भांडू नका. काय माहिती आहे का, खूप काम असतात. हॅलो खुश, ठीक आहे, ओके ताई, जावा.
ठीक, एक ओके,
सोनू मॅडम, तुम्ही पण जावा.
साहेब आमची भांडणं मिटली बर का, तुम्ही लय चांगले आहो साहेब.
आपसात भांडू नका.
ठीक आहे साहेब, आमची भांडणं मिटली.
चला जावा. वा, चला बरं झालं.
काय घरवालीला सांगितलं, सगळी पानं सुकून गेली तो. लक्ष द्यायला नको म्हणतात सारखं. झाडासारखंच माणसाचं जीवन आहे, एकदा सुकलं की सुकलं. लक्ष देवा तेवढं थोडंच आहे हो. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज कसं काय इकडे?
दाखवायचे दात वेगळे असतात आणि खायचे दात वेगळे असतात. कधी कधी यावं लागतं आम्हाला.
सर समजलं नाही आपण काय बोलतात.
समजेल समजेल तुम्हाला.
साहेब तुम्ही काय बोललात हे मला अजिबात समजलेलं नाही.
नाही कळलं ना?
नाही सर, बोला ना काय असेल ते मनसोक्त, अगदी मन मोकळं करून बोला.
झेल्यांना झेड कंपनी ही तुमची आहे, तुमची.
बोला.
माझ्यापर्यंत खूप तक्रार आल्यात आणि ते मी आम्हाला कळलं की त्याच्यामागं तुम्हीच आहात म्हणून.
सर, मला कुठली कंपनी, कुठली झेड कंपनी तुम्ही यातलं मला काहीच माहीत नाही.
ब्राऊन शुगरची कंपनी तुमचीच आहे ना?
Brown sugar?
हो, ब्राऊन शुगर.
आमच्यासारखी माणसे त्या कंद्यात कशाला पडतील सर?
कळतं ते दात.
तुम्ही काय म्हणताय हे मला अजिबात समजलेलं नाही.
गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या.